तुम्हाला चेअरमन आम्ही एक व्यवस्थित सांगितलेले तुमचे हा बोला.
काय होतं ऐका ना, ते बिचारे आपले चेअरमन डेअरी फार्मचं नाव त्यांचे माझ्या जवळजवळ 10 वर्षाचे संबंध आहे आणि तिने माझं आपलं चेअरमन डेअरी फार्मचं नाव ऐकून ते विश्वासाने माझ्याकडे आले. त्या विश्वासाला आपल्याला त्यांना तडा न जाऊन देता आज आपण 7 म्हशीचा त्यांना एकाच वेळेस 7 म्हशी द्यायच्यात आपल्याला.
चेअरमन साहेब 100 क्वालिटी तुम्हाला मी एक तुम्हाला एकदम रीतसर हात दिला.
एक पट्टीचा एक सरळ एक पट्टीच्या एकाच पट्टीच्या भावानी म्हशी द्यायच्या, एकच पट्टीच्या भावानी, त्याच्यात बोलायचं नाही आणि काहीच नाही.
बोला बोला.
साहेब इकडे हे
साहेब एक
होऊ शकतं मित्रांनो.
ऐका ना, एकच मिनिट, ते माणसं
मला 1,80,000च्या खाली द्यायला अजिबात परवडत नाही.
तुमचे 1.80 होणार नाही आणि त्यांचे 1.40 होणार नाही. आपल्याला सरसकट 1,51,000च्या भावाने, नाही नाही, 1,51,000च्या भावाने, 1,51,000चे नाही, एक ते 1.41 म्हणत होते, पण आपण काय म्हणतो, आपण सारखा दोन्ही घरी आपण सारखा देवा लावणार आहे 1,55,000च्या भावाने सारखा.
नाही साहेब, नाही चेअर, नाही चेअरमन, नाही नाही व्यवस्थित करा दोन्ही घरटीवाला.
मारा साती म्हशीचं
पात्र
मारा
होऊ शकतं मित्रांनो, टोटल 7 म्हशी.
फक्त चेअरमन जीवा करता.
म्हशी पा अर्जुनराव, म्हशी आणा इकडे.
किती म्हशी आहेत चेअरमन साहेब?
7 म्हशी घ्या.
7 म्हशी खरेदी केल्यात.
तुम्ही म्हशी सुद्धा बघता, म्हशी म्हणजे एका गाडीत एकच म्हैस जाईन अशी म्हैस आहे, म्हशीच्या बाबतीत विशेष नाही तर.
आज घोडेगाव बाजारातील टॉपची म्हैस, टॉपची राणी आपल्या धुळे येथील शेतकरी.
हे बघा दादा साहेब,
काय ना म्हणले दादा आपलं?
Pradeep Warade, Aditya dairy farm, Jalgaon, Khandesh.
खानदेशवरून आलेले शेतकरी आहेत.
चेअरमन साहेबांकडे आम्ही आलो, त्यांनी खात्रीशीर आम्हाला म्हशी घेऊन दिलेल्या आहेत, त्यांचे खूप आम्ही आभारी आहे.
किती म्हशी घेतल्या दादा?
7 म्हशी घेतल्या.
7 म्हशी घेतल्या. आता ही सगळं टॉपची राणी आपण ही केवढ्याला खरेदी केली आहे?
हे आम्ही 1,51,000.
1,51,000ला खरेदी केली आहे. तर तुम्हाला कसं काय व्यवहार वगैरे कसं काय वाटला साहेबाचा?
व्यवहार छान वाटला चेअरमन साहेबांचा.
म्हशी साहेब, ह्या दोन म्हशी बघा अर्जुनराव, ह्या दोन म्हशी आज
हा
चेअरमन साहेबांचा व्यवहार एकदम छान वाटला आम्हाला.
हा हा तर
खात्रीशीर त्यांनी सगळ्या आम्हाला म्हशी करून दिल्या.
माल म्हणजे मालच त्यांना.
तर चेअरमन साहेब, आज बाजार वगैरे कसं काय होता?
बाजार आज काय झालं, जवळजवळ 1.5 महिन्यापासून बाजार बंद होता इथला.
हा हा
मार्केट कमिटीचं काम चालू होतं. आज मार्केट कमिटीचं काम पूर्ण झालं. जवळजवळ 1.5 महिन्यापासून बाजार बाहेर भरत होता आणि आज काम चालू झाल्यामुळं आज सर्व व्यापाऱ्यांना, शेतकऱ्यांना माहिती झालं आज कृषी उत्पन्न बाजार समितीचा पूर्व जागेवर बाजार चालू झाल्यामुळं बाहेरचा आज हैदराबाद, परत कर्नाटक, सोलापूर, सांगली, सांगोला, बाहेरच्या राज्यातलं व्यतिरिक्त सांगोला, सोलापूर इकडलं पण गिऱ्हाईक आज खूप होत आणि त्याच्यामुळे आज बाजार थोडा 10-5 हजारांनी झाला, थोडा आज फास्ट झाला बाजार.
हा हा फास्ट झाला.
आणि जवळजवळ आज 95% माल विकला गेला बाजार.
95% माल बाजारातला विकला गेला.
आता किती वाजले? सरासरी टायमिंग झाला 3 वाजले. 3 वाजले.
बाजारात सगळ्या घेतलेला माल आहे. मालच काही शिल्लक नाही राहिला.
शिल्लक राहिलं नाही.
इतका आज बाजारने उच्चांक मोडला.
तर
आणि हे जळगाव डेअरी त्यांचं स्वतः आदित्य डेअरी फार्म आहे, त्यांच्याकडे ऑलरेडी पहिले 100 म्हशी आहे.
आदित्य डेअरी
पण त्यांनी आपल्या घोडेगावच्या बाजारचं नाव ऐकलं होतं, चेअरमन डेअरी फार्मचं नाव ऐकलं, त्यांना माहिती आहे चेअरमन डेअरी फार्मवर आज विश्वासाने माल मिळतो आणि सगळ्या गोष्टीची स्वतः चेअरमन साहेब असल्यामुळे जबाबदारी घेतात.
हा
आणि त्यांना हे पाहतो म्हशी सुद्धा इतक्या टॉपच्या म्हशी दिल्या त्यांना, त्यांनी म्हणजे त्यांना न सांगता आमच्या पद्धतीने आम्ही व्यापार केलाय.
मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला जर म्हशी खरेदी करायची असतील तर आपल्या चेअरमन डेअरी फार्मवरती अवेलेबल होऊन जातील.
आणि बाजारात तुम्ही संपूर्ण बाजारचा व्हिडिओ घ्या आणि आमच्या म्हशींचा व्हिडिओ घ्या.
हा हा
तुम्ही ह्या दोनच म्हशी तुम्ही एक बघा, अशा एवढ्या मोठ्या म्हशी सुद्धा नाही.
म्हशींची क्वालिटी एकच ना,
हे बघा,
एकदम प्युअर क्वालिटीच्या मुर्रा क्वालिटीच्या म्हशी आज आदित्य डेअरी फार्मला खरेदी करून दिल्या चेअरमन साहेबांनी. तुम्ही म्हशी बघू शकता, एक नंबर क्वालिटी. चेअरमन साहेब, कॉन्टॅक्ट नंबर द्या.
ह्या दोन म्हशी आपल्या स्वतःची चेअरमन डेअरी फार्म आणि याच्या व्यतिरिक्त आपल्या चेअरमन डेअरी फार्मचा माल अवेलेबल असतो.
हा हा हा
8208702048 हा माझा मोबाईल नंबर आहे.
आणि ह्या बाकीच्या म्हशी त्यांच्या मित्रमंडळाकडून त्यांनी खरेदी करून दिलेल्या आहेत. आता आपल्या ज्या म्हशी होत्या बाकीच्या विकल्या गेल्या होत्या सकाळीच आणि दोन म्हशी चेअरमन डेअरी फार्मवरती अवेलेबल होत्या. तर चेअरमन साहेब, हे आपण खरेदी करून दिले त्यांना.
हो, ह्या आपल्याच मार्फत आपणच त्यांना दिले.
हा, या आपल्या शेतकऱ्याच्या म्हशी
हा ते वेलेले आहे, हिच्या खाली पारडी, एकी खाली पारडी आहे.
हा हा संपूर्ण म्हशींचा व्यवहार झालेला आहे. मित्रांनो बघू शकता, अशा प्रकारे जर तुम्हाला म्हशी खरेदी करायच्या असत्या तर तुम्ही घोडेगाव म्हैस बाजारात येऊन खरेदी.
गाडीवाला कुठे? हा बा, हिचं एक दोरी याला
याच्या गळ्यात.
हे पहा, डोक्याच्या वर म्हैशी बर का अर्जुनराव,
म्हैस बघा मित्रांनो, तुम्ही आज घोडेगाव म्हैस बाजारातून विक्री झालेली सर्व टॉपची म्हैस आहे.
एका गाडीत एकाच म्हैस.
म्हैस बघा तुम्ही एकदा व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या मोबाईलमध्ये सुद्धा बसत नाही एवढ्या मोठ्या मापाची म्हैस आहे. तुम्ही म्हशीची लांबी रुंदी आणि प्युअर जातीची.
बाजारच्या राण्यातून या सात म्हशी, या सात वाघिणी साहेबांनी चालवल्या जळगाववरून.
जळगाव, जळगाव साहेब नाव सांगा तुमचं.